भाग दहा, संपूर्ण हॉरर सिरीजमधला सर्वात टर्निंग पॉइंट असलेला भाग. ससेवाडीचा शाप, भाग दहा, Phase चारचं द्वार. दृश्य एक, नदीकाठी विचित्र शांतता. समर्थ आणि प्रिया दोघंही नदीकाठी हळूहळू उभे राहिले. सकाळचा उजेड होता, पण वातावरणामध्ये एक अजब थंडपणा पसरलेला होता. जणू प्रकाश तर आला होता, पण सावल्या हलत होत्या. नदीचं पाणी बेचैन दिसत होतं. लाटा शांत होऊनही पाण्याखालून काहीतरी धडधडत असल्याचा भास होत होता. प्रिया शांतपणे म्हणाली, आपण सुटलो असं तुला वाटतंय, पण आपण फक्त एका दाराजवळ आलो आहोत. समर्थ गोंधळून विचारतो, कुठलं दार? ती नदीकडे बोट दाखवते. थरथरत्या पाण्यातून एक वर्तुळ तयार होतं आणि त्या वर्तुळात छायाचित्रासारखा एक गोरा चेहरा दिसतो. डॉक्टर निऱ्हाळे. तो हसतो. हसताना त्याचे ओठ हलत नाही, फक्त डोळे पांढरे होतात. Phase चार सुरू झालं आहे संसारात आणि तुम्ही त्यातले पहिल्या कुंजी. पाण्यातील चेहरा नाहीसा होतो. पाणी शांतीत जातं. समर्थ आणि प्रियाने एकमेकांकडे पाहिलं. आता कुठेही सुरक्षित उरलंच नाही हे त्यांना समजलं. दृश्य दोन, गावाने रूप बदललं. दोघंही ससेवाडीच्या दिशेने निघाले, पण गावात परतल्यावर त्यांना जाणवलं, गाव जणू जागा झाला होता. रस्त्यावर लोक दिसत होते, पण चालत नव्हते. ते एका जागी उभे, समोर बघत, निर्जीव नजरेने. त्यांच्या नजरेत एकच गोष्ट, रिकामा काळा अंधार. समर्थ जवळ जाऊन एका माणसाच्या डोळ्यात पाहतो. तो हलतही नाही. त्याच्या शरीरावर पांढरा पावडरसारखा धूर. प्रिया कुजबुजली, हे लोक Phase चारच्या प्रभावात गेलेत. समर्थ म्हणतो, म्हणजे हे जिवंत असले तरी आत्मा नाही? ती हलकेच मान हलवते, हो, हे आता कंट्रोल्ड आहेत. ते जात असताना सगळे गावकरी एकदम एकत्र हलतात. त्यांचे डोळे लाल चकाकतात आणि ते एकाच आवाजात म्हणतात, Phase चार वेलकम्स you. समर्थ घाबरून प्रियाचा हात धरतो. गावकरी शांत होऊन पुन्हा जागेवर स्थिर उभे राहतात. ही शांतता आणखी धोकादायक होती. दृश्य तीन, डॉक्टर निऱ्हाळेची परतफेरी. दवाखान्याची इमारत आता आधीपेक्षा तिप्पट मोठी दिसत होती. भिंती स्वतःवर हलत होत्या, जणू श्वास घेत आहेत. आत पाऊल टाकताच संपूर्ण कॉरिडॉर लाल प्रकाशात न्हावून निघाला. यंत्रांचे आवाज येऊ लागले, बीप बीप बीप. पण प्रत्येक बीपमध्ये एखादा मानवी श्वास गुंतला होता. समर्थकडे एक स्क्रीन चालू झाली. त्यावर डॉक्टर निऱ्हाळे दिसले. तो म्हणाला, समर्थ, तुझ्या रक्तात Phase चारची कुंजी आहे आणि प्रिया, तू मृत्यूच्या दारातून परतलीयेस. तुमची दोघांची भेट ही अपघात नव्हे, प्रयोगाचा पुढचा भाग आहे. समर्थ रागाने ओरडला, आम्ही तुझ्या प्रयोगाचे खेळणे नाही. डॉक्टर हसला, मग बघ Phase चार कसं चालतं. स्क्रीन बंद झाली, पण दवाखान्याच्या भिंती स्वतःवर आकडे लिहू लागल्या, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस. त्यांच्याच समोर झळकत होतं, एकशे पंचवीस समर्थ, एकशे सव्वीस प्रिया. दोघांच्या अंगावर काटा आला.
दृश्य चार, दवाखान्याच्या तळघरात. दवाखान्याच्या आत एक नवं दार प्रकट होतं. वर लिहिलेलं Phase चार – Origin. दोघं आत जातात. खाली उतरलेल्या प्रत्येक पायरीवर मृत रुग्णांचे आवाज येत होते, हळू आवाजात नावं पुकारणारे. कुणी दया मागत, कुणी श्वास मागत. तळघरात पोहोचताच त्यांनी पाहिलं, मोठं गोल यंत्र. त्याच्या आत शेकडो धूसर सावल्यांसारखे आत्मे फिरत होते, जणू एखादा आत्म्यांचा भोवरा. एक काचेचा पिंजरा, त्यात एक मुलगा बंदिस्त, डोळे पूर्ण पांढरे. तो प्रियांकडे बोट दाखवून म्हणतो, ताई, मला बाहेर काढा, मी जिवंत आहे, मी जिवंत. प्रिया पुढे जायला लागते, पण समर्थ तिला थांबवतो. त्याचवेळी खोलीतील छतावरून डॉक्टराची सावली खाली येते. त्याचा आवाज घुमतो, हा पहिला फेज चार चाइल्ड. तुम्ही दोघं दुसरे होणार. आत्म्यांचे वादळ वेगाने फिरू लागले. प्रिया भांबावते. समर्थ तिचा हात पकडतो. भिंती बंद होऊ लागतात. यंत्र चालू होतं. आत्मे दोघांच्या दिशेने फिरू लागतात. शेवटचा क्षण. समर्थ जोरात ओरडतो, मी फेज चारचा भाग होणार नाही. तेवढ्या त्याच्या हातावरचं काळं निशाण प्रखर लाल होतं. प्रियाच्या हातावरचं चिन्हही उजळतं. दोघांच्यातून एक तेजस्वी झोत निघतो आणि आत्म्यांची वादळयंत्र फाटून फुटतं. सगळं काळोखात. धुळीचा वादळ, किंचाळणारे आत्मे, यंत्रांचे तुकडे, शांतता. भाग दहाची समाप्ती. पण धुळीचं वादळ थांबतं. समर्थ डोळे उघडतो. आत काहीच नाही. कॉरिडॉर, तळघर, यंत्र कुठेच नाही. तो आणि प्रिया एका मोठ्या बंद दारासमोर उभे आहेत. दारावर रक्ताने लिहिलेलं फायनल फेज, मृत्यूचा जन्म. सर्व भाग पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.